नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एकशे सहावा भाग बनवत आहे. काल आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण तीन शेतकऱ्याचे बाग तुटली होती. आपण त्याचा उल्लेख केला की त्या शेतकऱ्यांनी कशा प्रकारे काम केले आणि किती उत्पादन घेतलं. त्याच प्र त्याचप्रमाणे आज आपल्याला दोन शेतकरी आपल्या ग्रुपवरती काम करणाऱ्या शेतकऱ्यापैकी दोन शेतकऱ्याचे फोन आले, आमचा बाग तुटून गेला. तर त्यामध्ये नंबर एक गजानन सागडे, एकलहरा, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर या शेतकऱ्याची झाडं आठ वर्षाचे तीनशे झाडं मागच्या वर्षी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये गेले होते आणि यावर्षी तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये यांनी तीनशे झाडं हे विकले. आता याही शेतकऱ्याला आपण शिल्लकचा खर्च दिलेला नाही. शंभर रुपये, एकशे दहा रुपये एक झाडाचा वर्षभराचा खर्च असा आपण या शेतकऱ्याला दिला होता. त्या शेतकऱ्याने प्रामाणिक काम केलं तर त्यांनी यावर्षी तीन लाख पासष्ट हजार रुपये तीनशे झाडाचे त्यांनी घेतले. आता रेट कमी असताना तीन लाख पासष्ट हजार रुपये त्यांना मिळाले, त्यांनी बाग दिली. बरेचसे लोक लेट बाग देतात, त्यांना अजूनही रेट मिळतो, याचा कदाचित रेट कमी होतो. आता ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार आपण बाग देतो. तर तीनशे झाडाचे तीन लाख पासष्ट हजार रुपये या शेतकऱ्यांनी घेतले. कमी पैसे नाही आहे, कारण यांचा खर्च कमी आहे. शंभर रुपये प्रति झाडाने या शेतकऱ्याने तीस हजार रुपये खर्च केलेले फक्त आणि यांना प्रॉफिट तीन लाख पासष्ट हजार झालेले आहे. तर या शेतकऱ्याचा नंबर आपण दिलेला आहे चौऱ्याण्णव बावीस नव्याण्णव एकोणसाठ एकसष्ट. आपण बिंदास या शेतकऱ्याला कॉल करू शकता. जर झाडाचा खर्च ऑलरेडी शंभर रुपयापेक्षा समजा डबल, पावणे दोनशे, दीडशे, दोनशे रुपये जर केला तर खर्च डबल होतो. आपण शिल्लक खर्च देत नाही, त्याचं कारण कुठली कंपनी कुठला दुकानदार आपल्याला पैसे देत नाही. आपण शेतकऱ्याची वर्षभराची तीन हजार फीस घेऊन मोबाईलवर त्यांचं काम करतो, वेळोवेळी त्यांना योग्य मार्गदर्शन करतो आणि शेतकऱ्याला त्याचा शंभर टक्के रिझल्टही येतो. शेतकऱ्याला शिल्लकचा खर्च देत नाही त्याचं कारण मी प्रॉपर शेतकरी आहे. सहज बोलून आपण फवारणी देऊ शकतो, परंतु त्या शेतकऱ्याला ती फवारणी आणणं, ती फवारणी सगळ्यात महत्त्वाचं, ती शेतकऱ्याला ती फवारणी करणं खूप अवघड आहे मजुराच्या अभावी. म्हणून आपण ज्या गोष्टी पाहिजेत त्याच गोष्टी शेतकऱ्याला देतो. आणि यांच्या प्लॉटवर आपण गेलेलो पण नाही. काल जे व्हिडिओ टाकले त्यांच्याही प्लॉटवर गेलो नाही, इथून मागे जे व्हिडिओ टाकले त्यांच्याही प्लॉटवर कधी गेलो नाही, आणि आज जे दोन शेतकऱ्याचे आपण व्हिडिओ बनवतो यांच्याही शेतकऱ्याकडे आपण गेलेलो नाही आहे. मोबाईलवरच फोटो बघून आपण काम करतो. नंबर दोनचे शेतकरी रामकिसन मसरूप, शेकटा, जिल्हा संभाजीनगर. या शेतकऱ्याचे सहा वर्ष झालेले साडेतीनशे झाडं आहेत. सहा वर्ष झालेले साडेतीनशे झाडं या शेतकऱ्यांनी चार लाख एकाहत्तर हजार रुपयात बाग दिली. याच्यापेक्षा वयानुसार याच्यापेक्षा काय शिल्लक पैसे यायला पाहिजे. याही शेतकऱ्याला आपण शंभर एकशे दहा रुपये प्रति झाडाचा खर्च दिलेला आहे, जास्त खर्च दिलेला नाही. रामकिसन मसरूप, शेकटा, तालुका जिल्हा संभाजीनगर. यांचा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस बेचाळीस चौवेचाळीस चौतीस. या शेतकऱ्यांनी सहा वर्षाचे साडेतीनशे झाडाचे चार लाख एकाहत्तर हजार रुपये घेतले. यांनी मला असंही सांगितलं दोन लाख दहा हजार रुपयाचे वर पैसे आले नव्हते मागच्या वर्षी, यावर्षी त्यांनी चार लाख एकाहत्तर हजार रुपये घेतले आणि आपल्या यांचं पहिलंच वर्ष आपल्याकडं. या वरच्या शेतकऱ्याचं दुसरं वर्ष आहे, या खालच्या शेतकऱ्याचं आपलं मॅनेजमेंट घ्यायचं पहिलं वर्ष आहे. अशा आपण बरेचसे व्हिडिओ अजूनही बनवणार आहे. एकशे सहावा आपला भाग आहे. अजूनही आपल्या ग्रुपला जेवढे शेतकरी ज्यांनी सांगितलं व्हिडिओ बनवायचे आपण त्यांचे बनवणार. जसे जसे माल विकतील तसे तसे आपण व्हिडिओ बनवत राहणार. तर शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची हे जे आपलं चॅनल आहे, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि ग्रुप आपल्याला जर ग्रुप जॉईन करायचा असेल तर बिंदास आपण जॉईन करू शकता. वर्षभराची तीन हजार फीस घेऊन आपण शेतकऱ्याचं मार्गदर्शन जे करतो प्रामाणिकपणे करतो. आपल्याला नसेल करायचं ते चालतं आपल्याला, परंतु आपण इतर कुठल्याही कन्सल्टंट म्हणा, एम्प्लॉय म्हणा, यांना काम कर करत असताना खर्च किमान आटोक्यात पाहिजे आणि आपल्याला रिझल्ट हा आला पाहिजे, जेणेकरून आपली दिशाभूल होणार नाही.